नमस्कार, जय शारदा गजानन. माझं नाव गौरव गणेश घुले. या वर्षीचे आमच्या मंडळाचे अध्यक्ष युवराज शेठ मुजुमले आणि कार्याध्यक्ष दीपक शेठ जाधव असं या यंदाच्या वर्षीचे आपले अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष आहेत. या वर्षी आपण पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराचा देखावा सादर केलेला आहे. पहिल्यांदा सत्तेचाळीस वर्षांमध्ये आपण असा एक आगळावेगळा देखावा सादर केला आहे. नाहीतर इतक्या वर्ष आपण भव्य मांडवमध्ये गणपती बसवायचो आणि त्याच्यामध्ये दहा दिवस कार्यक्रम असायचे. पण या वर्षी आम्ही सर्वांनी मिळून आषाढी एकादशीच्या वेळेस आम्ही पंढरपूरला गेलो होतो. त्यावेळेस विठ्ठलाचं दर्शन घेतलं. त्यावेळेस आमच्या सगळ्यांमध्ये चर्चा होऊन आम्ही डिसिजन घेतलं की यावर्षी आपण विठ्ठल मंदिराचा देखावा करणार आहोत.
या ह्याच्या एक मंडळाला येऊन किती वर्ष झाली तुम्हाला?
आपण गणपती गणपती बाप्पा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून स्थापन करत आलेलो आहे. हे यंदाचं वर्ष आपलं सत्तेचाळीसावं वर्ष आहे.
आणि यात काय काय तुम्ही सामाजिक उपक्रम राबवले, यापुढे काय राबवणार आहात आणि तुम्ही कशा प्रकारे, म्हणजे आता जसं पुनीत बालन यांनी डीजे बंदी घालून ढोल आणि प्रॉपर वाद्यावर हे विसर्जन करणार आहात, त्याबाबत काय सांगणार?
आपण दहा दिवसापेक्षा आम्ही वर्षभर सामाजिक उपक्रम रोज राबवत असतो. रोज आमच्या बाप्पाची आरती सकाळी साडेदहा वाजता, संध्याकाळी साडेसात वाजता होत असते. त्यावेळेस प्रत्येक वेळेस आरतीच्या वेळेस आपण गेल तीनशे एक लोकांचा नाश्त्याच्या माध्यमातून प्रसाद असतो आपला रोज सकाळी आणि संध्याकाळी. परत आपला आपल्या मंदिराच्या गाभाऱ्याच्या खाली एक आपण भोजन कक्ष उभारलेला आहे. आमचे संचालक गणेश घुले यांच्या प्रयत्नातनं आपण गेली दोन वर्ष अजितदादांच्या हातनं त्याचं उद्घाटन केलं होतं. त्याच्यामध्ये रोजचा जो कष्टकरी वर्ग आहे आणि शेतकरी आहेत ते येऊन मोफत जेवण जेवतात. रोजचे कमीत कमी दोनशे लोक तिकडे जेवण करतात आणि जे कष्टकरी वर्ग आहे त्यांना आपण चाळीस रुपयामध्ये अनलिमिटेड असं जेवण देतो. नंतर महिन्यातनं एकदा अन्नदान अन्नदान असतं. नंतर आपण एक फिल्ट्रेशन प्लांट जोडलेला आहे आपल्या गणेश मंदिराच्या शेजारीच. तिकडे आपण एक रुपयामध्ये एक लिटर फिल्टर्ड वॉटर अख्ख्या मार्केटमध्ये सगळ्या परिसरातील लोकांना देतो. नंतर आपण आठवड्यातनं एकदा हेल्थ चेकअप कॅम्प असतो आपल्याकडं. आपण एक नवीन अजून एक उपक्रम साजरा केला असा आहे की जे कपडे असतात आपले वापरले आपण शक्यतो फेकून देतो, तर आम्ही सगळेजण ते गोळा करतो. एक एन जी ओ आपले आहे ओळखीचा, ते ते कपड्यांवरती थोडाफार खर्च करून जिकडे फाटलेले असतील, तुटलेले असतील ते नवीन करतात ते कपडे आणि जे अ, कष्टकरू वर्ग आहे त्यांना एक वीस तीस रुपये मोफत दरामध्ये ते असे कपडे प्रदान करतात. असं आपण सातत्याने महिने रोज आठवड्याभरात वेगळे वेगळे उपक्रम चालू असतात. आणि अ, दहा दिवसामध्ये जर आपला तुम्ही बघत असाल तर असा कार्यक्रम असतो. आणि डीजे मुक्त तुम्ही जसं म्हणला पुनीत बालननी, अ, आम्ही कोविड पासून आहे पण गेली सत्तेचाळीस वर्ष आपल्यामध्ये कधी डीजे लावलेलं नाहीये. आम्ही आमच्या शेवटच्या दिवशीच्या मिरवणुकीमध्ये अ, भव्य देखावा असतो, अ, फुलांचा, खऱ्या फुलांचा आपण देखावा करतो आणि अ, पारंपरिक ढोल वाजे ताशामध्ये आपण गणपती बाप्पाची शेवटची अखेरचा निरोप घेतो.
नमस्ते, मी अध्यक्ष युवराज सुरेश मुजुमले. आमच्या मंडळाचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही अ, गौराई बसवतो अ, मंदिरामध्ये, म्हणजे जिथं आपला गणपती बाप्पा बसलेला असतो तिथं आम्ही गौराई बसवतो. हा- असं आमचं आगळं वेगळंपण आहे मंडळात.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.